फास्टर फेणेची काश्मिरी करामत भा. रा. भागवत. प्रकरण 8. आता मात्र खराच साप भेटला. अन्वरचे दोन्ही हात शस्त्रसज्ज होते. उजव्या हातात बंदूक होती आणि डाव्या हातात नव्याने लुटलेले पिस्तूल. पैकी बंदूक बन्यापुढे उंच धरून तो ऐटीत म्हणाला, तू ज्या एअरगनची टवाळी केली होतीस ना, तिचीच ही करामत. आणि त्याने पुन्हा एकदा जिज्ञासेने आपल्या मित्राबरोबरच्या तरुणाकडे पाहिले. फास्टर फेणेबरोबरचा हा मनसूर चाचा म्हणजेच पाक हेरांना हवे असलेले सावज असणार हे अन्वरने आधीच ओळखले होते. चमचमत्या डोळ्यांनी तो मनसूरकडे पाहत होता. मग पिस्तूल त्याच्या हातात देत तो म्हणाला, तुम्हीच ठेवा हे साहेब. तुमच्या जीवावर उठलेलं हे हत्यार तुमचं यापुढं रक्षण करेल. मनसूर चाचा पिस्तूल खिशात घालीत असताना फास्टर फेणेने हसून त्यांच्याकडे पाहिले. जसं काही त्यांच्याजवळ स्वतःचा पिस्तूल नसेलच. पण जाऊ द्या, मनसूर चाचा एक साथ दो पिस्तूल इस्तेमाल करतील, लेकिन हमको नहीं देंगे. पिस्तूल बच्चे का खेल नहीं, मनसूर म्हणाला आणि तो ऐकून फास्टर फेणेने अन्वरकडे पाहात गालातल्या गालात जीभ घोळवली. त्या जिभेतून टॉक निघण्यापूर्वीच अन्वर घाईघाईने म्हणाला, चाचाजी, आपण त्या पाजी माणसाचा शोध नाही करायचा? आपण तिघं आहोत. तो निशस्त्र नि एकटा आहे. कशावरून? सभोवतालच्या रानाकडे पाहत मनसूर म्हणाला, आणि या झाडीत त्याला गुंडाळीत बसणं योग्य होणार नाही या क्षणाला तरी मला वाटतं. पूल गाठणं हेच आपलं आद्य कर्तव्य आहे. जे करायचं ते तिथं. डिटेक्टिव्ह मनसूर फार गंभीरपणे बोलत होता. इतकेच नाही तर त्या दोघांचे बाहू पकडून त्याने त्यांना पुन्हा रस्त्याला लावले होते. 50 एक पावले चालून झाल्यावर ते म्हणाले, आपण नव्या पुलाजवळ आलो आहोत. एवढी चढण झाली की बांधकामाची साईट आपल्याला दिसेल. दरम्यान एकदम थबकून ते पुढे म्हणाले, तुम्ही दोघं असं करता? दोघंही 5 मिनिटं इथंच थांबा. क्षणभर ते पुन्हा थांबले. मग खिशात हात घालून अमळशाने त्यांनी मघाचे ते पिस्तूल काढले अन ते फास्टर फेणेजवळ देत म्हणाले, जस्ट इन केस. पण नुसतं धमकीपुरतं वापरायचं बरं का. गोळ्या झाडायच्या नाहीत. खरं म्हणजे पिस्तूल खिशातून काढण्यापूर्वीच त्यांनी ते रिकामे केले होते. मला त्या कामावरच्या माणसांशी काही कानगोष्टी करायच्या आहेत. 10-15 मिनिटात मी मोकळा होईन. By the way, how are you at climbing trees?
As good as monkeys. नाही का रे अन्वर? फास्टर फेणेने चटदिशी उत्तर दिले. मनसूर हसत म्हणाला, त्याबद्दल शंका घ्यायचं कारण नव्हतंच म्हणा. तुमचा एकंदर अवतारच त्याची साक्ष देतोय. झाडावर चढा. पुलाची वरची आघाडी मी सांभाळणार आहे. पण पुलाचा खालचा भाग मला दिसणार नाही. तो तुम्हाला झाडावरनं दिसू शकेल. आणि दुसऱ्याच्या लक्षात न येता, This maple is a good one. Keep a close watch. और how about whistling? शीळ वाजवता येते? थ्रिल कर्कश अर्ध्या मैदावर ऐकू जाईल अशी? लगेच अन्वरच्या दोन्ही हातांची बोटे तोंडाकडे निघाली. त्याचा हात पकडून मनसूर म्हणाला, आत्ता नको. मला कल्पना आहे. पण तसंच काही संशयास्पद दिसलं तर शीळ वाजवायची, एरवी नाही. हा टॉक करील. अन्वरने सांगितले. व्हिसलिंग से भी बढिया चीज. यांचेच नुसते कान किटतील असं नाही, हेरांच्या पण चिरफळ्या उडतील कानांच्या. पुरे पुरे. फास्टर फेणे त्याच्या तोंडावर हात दाबीत म्हणाला. लक्षात ठेवा, तितकंच काही डेंजर असल्याशिवाय कुठलाही आवाज काढायचा नाही. अजिबात. खारीसारखं झाडाला चिपकत चालायचं. Bye bye. Detective Mansoor झपाट्याने पुढे निघून गेला. त्याच्या दिसेनाशा होणाऱ्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत अन्वरने खांदे उडवले. काय पण, एकदा म्हणतो बंदर व्हा, एकदा म्हणतो खारी व्हा. काय काय व्हायचं तरी माणसानं? बहुरूपी, बकवास बंद, काम कर. लगेच ही दुक्कल कामाला लागली. मनसूरने दाखवलेले ते झाड एक मोठा चिडाचा वृक्ष होता. त्याची खाली आलेली फांदी पकडून अन्वरने तंगड्या उचलल्या अन फांदीला विळखा घातला. दुसऱ्याच क्षणी त्याचा गब्दूल देह फांदीवर स्वार झाला. या ठिकाणी कुणाही साहसी पोराला आवडेल अशी एक भलीमोठी ढोली होती. पण तिकडे दुर्लक्ष करून तो सरासरा फांदीची चढण चढला. उभ्या उभ्या त्याने वरच्या काही छोट्या शाखांचा आधार घेऊन वरच्या फांदीवर टांग मारली. तिथून तो पुन्हा खोडापर्यंत गेला. खोड या ठिकाणी बारीक बारीक झालेले होते. त्याला मिठी मारून तो आणखी वर चढला. एवढ्या वेळात फास्टर फेणेनेही त्याचे अनुकरण केले होते. उई याक. अन्वर किंचाळला. खोडाच्या एका खोबणीत घातलेला हात त्याने झटक्यात मागे घेतला.
लाल किडी है, संभालना. त्याच्या मागोमाग वर येणाऱ्या बऱ्याने आभारपूर्वक ती सूचना नोट केली आणि एकदम विचारले, काय रे अन्वर, आम्ही या इकडच्या जंगलात आलोत हे तुला कसं कळलं? अन्वरचे उत्तर आले, अरे ती एक मजा आहे. त्या बदमाश हेरांनी पब्लिकला असं भासवलं की आपणच दोघे पाकिस्तानचे हेर आहोत, म्हणजे तू नि मी. हरामखोर. हो ना. आणि काही वेळ त्या बघ्यातली काही कोवळी पोरं चकलीही अन आमच्यावर गुरगुरायला लागली. त्यातल्या एका 15 वर्षाच्या पोराशी तर माझी फ्रीस्टाईल कुस्ती झाली. मी सरळ अंगातला ओला सदरा काढून त्यांच्याशी लढलो. त्याला पुरं भुईसपाट केल्यावर त्याचा सदरा काढून मी अंगात चढवला. माझ्या सदऱ्याचं ओलं गाठोडं त्याच्या पोटावर ठेवलं अन ओरडलो, तुम सब गधे लोग हो, दुश्मन हम नहीं वे लोग है. मग कुठे लोक खऱ्या हेरांच्या मागे लागले. संभालना फास्टर फेणे, त्या फांदीला टोक आहे. तेवढ्यात उंचाडा सटकून रानात पळालेला दिसला. तो ओठांवर खोटी मिशी चिकटवीत होता. मी त्याच्या मागे लागलो. पॅन्ट ओली असली तरी सदरा आता कोरडा होता, त्यामुळे तेवढं हुडहुडलं नाही. अन्वरची बडबड चालूच होती. ती ऐकत बन्याही बराच वर चढून आला होता. आता त्याने एक वेगळाच फाटा पकडून शॉर्टकट काढला आणि तो अन्वरच्याही आधी शेंड्याकडे जाऊन पोचला. फांदीवर डळमळती बैठक मारून त्याने आसपासचे निरीक्षण चालवले. इकडे अन्वर सांगतच होता, मी त्या हेरामागे जात होतो ना, तेवढ्यात एक बहुत अच्छा सीन मैंने देखा. वह क्या? बन्याने कपाळावर हात ठेवून कोवळ्या उन्हातून दिसणारा दूरचा सीन न्याहाळीत विचारले. तुझी मामा मामी धावत पळत नदीवर येऊन पोचली होती अन तिथल्या लोकांना काहीतरी विचारत होती. त्यांच्याबरोबर तुझी बहीण पण होती. माली? बन्या उद्गारला. माली सुखरूप आहे तर? ओ टॉक. त्याचवेळी जोरदार वाऱ्याचा एक झोत अंगावर आला. ती नाजूक फांदी गदगदा हलली आणि बन्याचा झोक जाऊन खालीच पडणार होता, पण मोठ्या हिमतीने त्याने स्वतःला सावरले. मालीविषयीच्या त्या आनंदाच्या बातमीने बन्याला धक्का दिला होता आणि समोरच्या दृश्यावरून त्याचे लक्ष क्षणमात्र उडाले होते. दृश्य तसे फारसे स्पष्ट नव्हतेच, कारण समोरच्या झाडांचे उंच शेंडे आड येत होते. त्या झाडांच्या पलीकडे मात्र उतार असावा असे तिथल्या पालवीला आलेल्या खालाटीवरून लक्षात येत होते. म्हणजे नदीचे पात्र न्याहाळायचे तर त्या पुढल्या झाडावर उडी मारणे भाग होते. ती सगळी मंडळी आदमपुऱ्याकडे निघाली असणार. अन्वरचे चराट चालूच होते. मी मात्र मागे वळलो नाही किंवा त्यांना हाकाबिकाही मारल्या नाहीत. म्हटलं, माली खुशाल आहे ना तो? बेश, जाऊ द्या त्यांना पोलीस ठाण्यावर. आपण या जासूसचा पिच्छा पुरवूया आणि म्हणून मी इकडे आलो. ऐकतो आहेस ना बन्या तू? पण बन्याने त्याचे शेवटचे बोलणे खरोखरीच ऐकले नव्हते. तो आता जिथे पोचला होता तिथे दोन झाडांचे शेंडे एकमेकांना बिलगले होते. फास्टर फेणेने चपळाईने दुसऱ्या झाडाची फांदी पकडून एक झोका घेतला होता. नंतर टार्झनप्रमाणे फांदीमागून फांदीवर उड्या घेत अन मध्येच खाली लटकत तो कितीतरी दूर पोचला होता. तिथल्या एका प्रशस्त शाखेवर स्वार होऊन त्याने गर्जना केली, गर्जना केली, "अन्वर, यहाँ से सबकुछ दिखता है. नदी, पूल आणि पुलाखालच्या कमानी अन खडक साऱ्या गोष्टी मला झकास दिसताहेत." त्याची ही घोषणा पानापालवींच्या गचडीतून झिरपत गेली आणि गाळलेल्या स्वरूपात अन्वरच्या कानात शिरली. फास्टर फेणे काहीतरी सांगतो आहे एवढे त्याला कळले, पण शब्द काही स्पष्टपणे उमगले नाहीत. पायांखालच्या फांदीवर त्याने बैठक मारली अन फांदी कवटाळून तो धापा टाकू लागला. अन्वरने आतापर्यंत खूपच धावपळ केली होती. तो वजनदार पोरगा होता. फास्टर फेणेसारखे त्याचे शरीर हलकेफुलके नव्हते. त्यामुळे त्याला आता दमायला झाले होते. बन्याकडे क्षणभर दुर्लक्ष करून तो मागे रेलला अन झाडाला पाठ टेकून पडून राहिला. डावा हात एअरगनच्या कातडी वादीत अडकवून त्याच हाताने त्याने खालची फांदी घट्ट धरली होती. त्याचा हात झाडाच्या एका खोबणीत शिरला होता. काही मिनिटे थकलेल्या श्रांत अवस्थेत निघून गेला. तेवढ्यात सूर्य किंचित वर आला होता. त्याची उन्हे अन्वरच्या मुखावर पडली होती. त्याने डोळ्यांची मिचमिच केली. तो उठून बसला आणि त्याने खाली डोकावले. रानातल्या पाचोळ्यावर पावले वाजली होती. कुणीतरी याच झाडाच्या रोखाने येत होते. मिनिटभराने एक व्यक्ती येऊन झाडाखाली उभी राहिली. अन्वरने यत्किंचितही आवाज न करता हलकेच ओणवून खाली पाहिले. तोच तो उंचाडा हेर खाली उभा होता. उजव्या हातावर त्याने रुमाल बांधला होता. रुमालावर रक्ताचे डाग होते. अन्वरची नजर आपसूक आपल्या डाव्या हातातल्या एअरगनकडे वळली. या बंदुकीने नुसतंच पिस्तूल पाडलेलं नाही तर या बदमाशाचा हातही थोडाफार जायबंदी केला आहे म्हणायचा. गुड.
पण यह नापाक आदमी यहाँ खडा होकर क्या कर रहा है? एखाद्या पुतळ्यासारखा स्तब्ध उभा होता. तो कुणाची तरी वाट बघत असावा. हात मागे नेऊन त्याने झाडाचे खोड धरले आणि मग पुढे मागे, डावीकडे उजवीकडे त्याची नजर घारीसारखी फिरली. नंतर त्याने दृष्टी वर नेली. अन्वर चटकन मागे झाला. बंदूक धरणारा हातही त्याने मागे ओढला. फक्त झाडाच्या खोबणीतला उजवा पंजा मात्र त्याने आणखी घट्ट आवळला. उंचाडा तेवढ्यात झाडापासून दूर झाला होता अन सभोवार निरखून पाहत होता. आपली काहीतरी चूक झाल्याचे त्याच्या लक्षात आले असावे, कारण त्याने मान हलवल्यासारखे केले आणि दोन्ही बाजूंच्या झाडांकडे निरखून पाहत पुढे निघून गेला, नदीच्या दिशेने. तो दृष्टीच्या टप्प्याबाहेर जाताच अन्वरने अंग सावरले अन झाडाखाली उतरण्याची तयारी केली. चढण्यापेक्षा उतरण्याचे काम अगदीच सोपे होते. दोन तीन झेपांतच त्याने ती सर्वात खालची आडवी फांदी गाठली. तिथे उभे राहताच त्याची दृष्टी त्या विस्तीर्ण ढोलीकडे गेली आणि क्षणार्धात त्याच्या अंगावर काटा उभा राहिला. ढोलीतून फणा बाहेर काढून एक काळाभिन्न नाग स्थिर नजरेने त्याच्याकडे पाहत होता. विषारी दातांमागून वातीसारखी बारीक जीभ लवलवत होती. अन्वरला आता घाम फुटला. उभ्या उभ्याच अंग न हलवता त्याने बुबुळे खाली करून पाहिले. छट! खाली वाकडातिकडा खडक होता आणि उंची पण बरीच होती. जमिनीवर उडी टाकायची तर फांदीवरून आणखी खाली सरकायला हवे होते. आणखी खाली म्हणजे ढोलीच्या दिशेने त्या जिवंत मृत्यूच्या जबड्यात. अन्वर अन नाग एकमेकांकडे कितीतरी वेळ निश्चल नजरेने पाहत राहिले. अन्वरचा सर्पाशी नजरबंदीचा खेळ चालू असताना तिकडे फास्टर फेणेने एक अजब देखावा पाहिला होता. नदीचा आणि पुलाचा नाही. ते दृश्य केव्हाच पाहून त्याने आत्मसात केले होते. सुमारे फरलांगभर अंतरावर पुलाचे अर्धवट रचून झालेले ते बांधकाम, नदीच्या उंच काठावर उभ्या असलेल्या प्रचंड याऱ्या, चुना, खडी, रेतीचे अवाढव्य ढीग, पाण्याचे मोठमोठे हौद, सिमेंट गाळणाऱ्या भल्या मोठ्या चाळण्या, डोईवर घमेली वाहून इकडे तिकडे नेणाऱ्या स्त्री पुरुष कामगारांचा तांडा, त्यांच्यावर देखरेख करणारे ते अंमलदार, हे सारे त्याला बघायला मिळाले होतेच. कामगार लोकांच्या आपापसातल्या बोलण्याने बोलण्याचे मंद आवाजही अधूनमधून कानांवर पडत होते. शब्द मात्र उमगत नव्हते. "अन्वर!" त्याने हाक मारली. पण अन्वरकडून उत्तर आले नाही. बन्याची चपळ नजर खूप भिरभिरली. पण मन्सूरचाचा मात्र त्याला अजून कुठे दिसले नव्हते. डोळ्यांवर येणारा सरळ उन्हाचा तडका टाळून त्याची नजर त्यांना शोधायचा पुन्हा पुन्हा प्रयत्न करीत होती. पुलाखालच्या कमानीकडे त्याने पुन्हा पुन्हा रोखून पाहिले, पण तिथे त्याला संशयास्पद असे काही आढळले नाही. नदीच्या पात्रातून कितीतरी नावा ये-जा करीत होत्या. दोन्ही तीरांना टेकून हाऊसबोटी उभ्या होत्या. पण हे दृश्य झेलम नदीत नित्याचे होते. नदीचा अलीकडचा काठ त्याला इथून स्पष्ट दिसत नव्हता. पण काठालगत डुंबणारी माणसे दिसत होती आणि प्रवाहात काही धोतरे पातळे तरंगत होती. त्यावरून तिथे आंघोळीचा आणि धुण्याचा राडा सुरू असावा असा अंदाज करणे कठीण नव्हते. किंचित कंटाळून बन्याने खाली नजर वळवली आणि तो एकदम चपापला. ज्या झाडाच्या शेंड्यावर तो बसला होता त्याच्या तळाशी काहीतरी खसखस होत होती. एक माणूस झपाट्याने या वृक्षाकडे येत होता. झाड ओळखल्याचा भाव त्याच्या मुखावर झळकला होता. मग ताबडतोब आपली गती वाढवून तो झाडाखाली येऊन उभा राहिला. बन्याने पटदिशी मान मागे घेतली आणि एक आवंढा गिळला. "उंचाडा!" तो आपल्याशी पुटपुटला. "अन्वर का नाही आला अजून?" पण अन्वरबद्दल विचार करायला वेळ नव्हता. खाली उभा असलेला उंचडा काय करतो हे पाहणे अधिक महत्त्वाचे होते. झाडाला टेकून उंचाड्याने दोन्ही हात डोक्यामागे नेले तेव्हा त्याच्या उजव्या पंजाभोवती गुंडाळलेले रुमालाचे बँडेज बन्याला स्पष्ट दिसले. "गुड!" असे म्हणून बन्याने खालचा ओठ दातांनी दाबला. "कुणाची तरी वाट बघतोयस दिसतंय. कुणाची तरी वाट बघतोयसं दिसतंय," तो पुटपुटला आणि तो स्वतःही आता पुढे काय घडते याची वाट बघू लागला. 5-10 मिनिटांत सभोवतालच्या झाडीतून एक एक करीत 5-6 माणसे लपतछपत या वृक्षाकडे आली आणि उंचाड्यासमोर निमूटपणे उभी राहिली. त्यातले दोन चेहरे फास्टर फेणेला पाहिल्यासारखे वाटले. बरोबर. शहाच्या मिठाईच्या दुकानात कामाची चौकशी करून आलेले ते बेकार इसम होते. म्हणजे पहिल्या पहिल्या नगांपैकी दोन. नंतरच्या बहुतेकांना मन्सूरचाचांनी पोलिसांच्या हवाली केले होतेच.
त्या सहा जणांना उद्देशून उंचाडा आता भाषण करीत होता. पण त्यातला शब्दनशब्द फास्टर फेणेच्या टवकारलेल्या कानांना ऐकू गेला. होश में रहना. पोलिसांना संशय आलेला आहे. तुम्हाला सावध राहून काम करायला हवं. फत्ते केलीत तर बक्षिसी दुप्पट देऊ, पण दगाफटका केलात तर तुमची गय करणार नाही. हे बोलताना त्याने डाव्या हाताचे एक बोट सफाईने स्वतःच्या गळ्यावरून फिरवले. त्या सहाही भाडोत्री इसमांनी ते पाहिले, पण कोणाच्याही चेहऱ्यावर काही फरक पडला नाही. एकतर ते पक्के बेडर असावेत किंवा भीतीने आधीच त्यांना ग्रासलेले असावे. माल आणलात? उंचाड्याने एकदम सवाल फेकला. आणला. एक आवाज. ठीक. लपवला आहेत ना ठीक? झडती होईल बरं? हां हां. एक दोन आवाज. अच्छा, जा तर. कंत्राटदाराला भेटा, तो तुम्हाला काम देईल. तुम्ही आमचं काम करा. याद रखना, झडती होईल तेव्हा माल नीट लपवायला हवा. जमलेल्या लोकांनी एकमेकांकडे अर्थपूर्ण नजरेने पाहिले. एक दोन डोळे मिचकलेही. पण त्या नजरानजरीचा अर्थ बन्याला कळण्यासारखा नव्हता. ठीक आहे, जा तुम्ही. लवकर भरती व्हा, नाहीतर तुमचा नंबर हुकेल. सहाही जण आले तसे निघून गेले. फास्टर फेणेचा ऊर धपापत होता, तरी त्याने डोळे फाडून मान पुढे वाकवून त्या सहा माणसांच्या छब्या आपल्या मनाच्या कॅमेऱ्यात टिपण्याचा प्रयत्न केला. मग तो झरझर झाडावर झाड उतरून खालच्या फांदीपर्यंत गेला आणि उंचाडा इसम झाडाखालून दूर होण्यापूर्वीच एक माकड उडी मारून त्याच्या खांद्यावर स्वार झाला. लगोलग त्याच्या गळ्याभोवती आपल्या हडकुळ्या तंगड्याची जबरदस्त मिठी त्याने आवळली. त्याचवेळी त्याच्या डाव्या खांद्यावरून आपले डोके पुढे नेऊन बनाने त्याच्या डाव्या हाताचा कडकडून चावा घेतला. अगदी विंचवाचा दंशच जसा काही. आयु. या आकस्मिक हल्ल्याने बावचळलेल्या उंचाड्याचा तो डावा हात हल्लेखोराची तंगडी पकडण्यासाठी पुढे झाला होता, पण त्या झोंबऱ्या दंशाने क्षणात रक्तबंबाळ होऊन तो थरथरत मागे झाला. बन्याचा उजवा हात स्वस्थ नव्हता. पॅन्टीच्या खिशातून त्याने पिस्तूल बाहेर काढले होते आणि क्षणाचीही उसंत न खाता त्याच्या डोक्यावर पट्टे हाणायला सुरुवात केली होती. छोड दो शैतान. मला सैतान म्हणतोस हलकटा? उजव्या हाताने फटके मारीत असताना फास्टर फेणेच्या तंगड्यांची मगरमिठी मात्र यत्किंचितही सैल झाली नाही. छोड छोड बोलता हूँ साला.
पहले यह बता दो की माल किधर छिपाया है? कुठे लपवलायस माल? बोल. बताता हूँ, पहले छोड दो. नहीं, पहले बताओ फिर छोडता हूँ. बोल बोल बोल. आणि प्रत्येक बोलबरोबर एकेक रट्टा. बदमाश माणसा, तुझंच पिस्तूल आहे हे अन ते वापरायचं नाही असं मनसूरचाचांनी बजावलं असलं तरी ते असंही वापरायचं नाही असा त्याचा अर्थ नाही. फास्टर फेणेने हात दुखेपर्यंत थडाथडा मारा चालू ठेवला. मग मात्र खरोखरीच त्याचा वाळकुटा हात दुखू लागला. बोल बोल बोल. अच्छा तो सुन. त्या लोकांनी घातलेल्या कपड्यांच्या शिवणीत कडेकडेने भरल्या आहेत डायनामाईटच्या कांड्या. ठीक. बन्याने तंगड्यांची मिठी सैल करीत म्हटले आणि त्याच क्षणी त्याची नजर पळण्याची वाट शोधू लागली. बन्या उर्फ फास्टर फेणे याला आपल्या शक्तीचा अंदाज नव्हता असे नाही. फार वेळ या धटिंगणाला आपण रोखू शकणार नाही हे तो पुरते जाणून होता. फार कशाला, आताच त्याचे हात अन पायही चिकार दुखू लागले होते आणि तो धटिंगणही या बाळाची ताकद पुरती ओळखून होता. या वाह्यात पोराने आपला गळा कितीही दाबला अन त्यामुळे आपलं थोबाड कितीही काळंनिळं झालं अन डोळे बैदुलांसारखे बाहेर आले तरी आपला जीव घ्यायला ही पोरं दजणार नाहीत हे त्याला पुरते माहीत होते. उलट याच्या मगरमिठीतून सुटलो की आपणच याला आवळून याचा पुरेपूर बदला घेऊ, त्याला जीवेच मारू आपण. मनाशी ही योजना पक्की आखूनच बेदरकारपणे त्याने आपले गुपित फोडून टाकले होते. त्यामुळे आता फास्टर फेणेने पाय मोकळे करून त्याच्या खांद्यावरून उडी मारली तेव्हा तो पूर्ण सावध होता. त्याच्या मथ्थड डोक्याने बराच मार खाल्ल्यामुळे डोळ्यांपुढे काजवे चमकले होते खरे, पण पुरती अंधारी काही आलेली नव्हती. बन्याच्या झटपट पलायनाने तो चुकला नाही. बन्या पळणार एवढी कल्पना त्याला होतीच, फक्त कोणत्या दिशेने पळणार एवढेच पाहायचे होते. आता क्षणार्धात त्याने बऱ्याच गोष्टी केल्या. आपले भणभणणारे मस्तक हलवून ताळ्यावर आणले, झिणझिणणारे हात थडाथड झटकले आणि फास्टर फेणे गेला होता त्या दिशेने वाघासारखी उडी टाकली. पण फास्टर फेणे हरणासारखा पळाला होता. त्याने 5-6 झाडांना पटापट प्रदक्षिणा घालून उंचाड्याला चक्रावले. 2-3 मिनिटे 2-3 मिनिटे या लपंडावात निघून गेली. मग एक झडप घालून उंचाड्याने आपल्या रक्ताळलेल्या हातांनी बन्याला सरळ उचलले आणि मघाशी त्याने त्याला आवळले होते तसे आता त्याला उराशी घट्ट आवळून तो उड्या मारीत नदीकाठाने निघाला. काठापर्यंत म्हणजे कड्यापर्यंत. होय, नदीचा हा काठ नदीच्या पात्रापासून जवळजवळ 70 फूट उंचीवर होता. उघडाबोडका काळाभिन्न कडाच होता तो. खाली पाहिले तर डोळे फिरतील अशी ती भयानक उंची होती. खाली नदीचे पाणी झुळूझुळू वाहत होते. त्यात काही माणसे आंघोळ करीत होती, काही कपडे धुत होती. वारा घो घो वाहत होता. काही काटेरी झाडे उंच कड्याला मध्येच कुठेतरी बिलगलेली दिसत होती. त्या झाडावर 4-2 बगळे हवा खात बसले होते. वाऱ्याचा मोठा झोत आला की काटेरी फांद्या वाकत पुन्हा वर येत अन बगळ्यांना त्या झोक्यांची मजा वाटे. पण फास्टर फेणे काय, त्याला थोडीच मजा वाटत होती. उंचाड्याने त्याला हातांवर उंच धरून उचलले तेव्हा त्याच्या गोठत चाललेल्या काळजालाही असेच हेलकावे बसले. दोन्ही ओठ त्याने घट्ट मिटले. बडे बहादूर समजते हो नहीं? अब ले लो तेरी बहादुरी का बदला. उंचाडा खिदळला. अब ले लो तेरे भगवान का नाम. आता आमचं सिक्रेट सांग तुझ्या या झेलम मातेला. बन्याला कुणी सांगायला नको होते. त्याला अगोदरच मारुती आठवला होता. शेवटच्या हेलकाव्याबरोबर उंचाड्याने ते शेवटचे वाक्य उच्चारले. ते पुरे होण्याच्या आतच त्या राक्षसाने फास्टर फेणेची मुटकुळी करून कड्याखाली भिरकावून दिली. प्रकरण 8 येथे समाप्त. फास्टर फेणेची काश्मिरी करामत, भा. रा. भागवत.